आठवा मतदारसंघ आहे हिंगोली. हिंगोलीमध्ये ठाकरे गटाने नागेश आष्टीकर यांना रिंगणात उतरवलं आहे, तर शिंदे गटाने या ठिकाणी बाबूराव कदम पोहळीकर यांना उमेदवारी दिली आहे. हे दोनही उमेदवार जरी या ठिकाणी असले तरी थेट ठाकरे विरुद्ध शिंदे असा सामना या ठिकाणी बघायला मिळतो आहे. हेमंत पाटील यांना या ठिकाणी शिंदे गटाने सुरुवातीला उमेदवारी दिली होती, जाहीर करण्यात आली होती. मात्र या ठिकाणी देखील उमेदवार बदलण्याची नामुष्की शिंदे गटावर आली आणि त्यानंतर या ठिकाणी शिंदे गटाने बाबूराव कदम पोहळीकर यांना उमेदवारी दिली. आता या ठिकाणची निवडणूक ही थेट होते आहे. नागेश आष्टीकर ठाकरे गट विरुद्ध बाबूराव कदम पोहळीकर शिंदे गट अशी लढत या ठिकाणी बघायला मिळते आहे.
मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबेप्रेमींसाठी आंबेप्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.